राम राम मित्रांनो, तर आता आपण आपले ट्रॅक्टरचे बोनट ते खोलून घेणार होतो. तर आता आपण पुढची रिंग खोलून घेणार होतो. ही पा रिंग. तर आपण ही रिंग टायर खोलून घेणार होतो. तर आता ही ट्रॅक्टरची टायरची रिंग पण ही खोलून घेणार होतो. तर आपला ट्रॅक्टर पलटी झाला म्हणून आपण हे सगळं खोलून घेऊ शकतो. हे आपण आता मशीन सोडून देऊ, मग ट्रॅक्टर पेट्रोल पंप घेऊन.
इडला हा सपोर्ट काढून घेतलेला आहे. हा इंडिकेटर खोलायचं चालू आहे. वायरिंग काढून झालेली आहे. आर्थिंग ही इकडे ही वायर आहे. इंडिकेटर काय करू राहिला? खरंच नाही काय. मरगाड घेणार दोन्ही. ही साईडचे ही रिंग पाकळी आणि हे वेट आणि पुढले ही येणारी.
इकडे मार मार दिशीन खाली घालून. अरे बाबली माग बाय जीसीबीवर पाठवा तुला. येऊन दे ना, येऊन दे ना. ऐ माग खाली दिशीन घालून. कुठं पाय रे? तिकडे घालून राहिला तू. थांब बाई, थांब. उतर खाली, खाली उतर.
मित्रांनो, आपल्याला ही इडला सपोर्ट काढून घेतलेला आहे. आपलं फक्त हेच एवढं एक राहिला अँगल काढायचा बस. हाच लेखला अडचण देऊ राहिला.
निघला म्हणा.
निघला.
राम राम मित्रांनो, आपला अँगल निघून गेला आहे.
मशीन सोडून घेतलेलं आहे मित्रांनो. निघला.
आता मी काही पाणी नाही, छत्री ना का पाणी कोण देऊ?
मी देतो नाही. कोणचे देऊ?
त्याला एक.
अरे नाही खोलणार भाऊ.
जाय का खोललं दाच.
हा चल.
तीच गेस्टिंग.
हा अरे लय भारी दिसू राहिलं रे याच्यात. काय आलं?
अशी चीजच नाही पत्ता.
काय हाल खोलत का? मित्रांनो, आपल्याला एक काढायचं चालू होतं, एक राहिलं होतं ते काढायचं चालू आहे. हा एक आपला मित्र येईल तर काढायचं चालू आहे. उद्या आपल्याला ट्रॅक्टर घेऊन जायचे, मरगाडगे बदलून आणायचे, बोनट बिनट हे इकडं तिकडं चाके रिंगान ते.